अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपले चॅनल भक्तिभवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, वरद लक्ष्मी व्रत आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवा आणि सत्यनारायणची सेवा ही सर्व एकाच दिवशी उद्या तुम्ही करू शकता, कारण उद्या पौर्णिमा चालू होणार आहे आणि पौर्णिमाला तर सत्यनारायणची पूजा ही करतातच करतात. म्हणून तुम्ही काही सेवा सांगणार आहे त्या सेवा करा, तुम्ही काही पूजा ही सांगणार आहे ती देखील करा. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. मंडळी, 8 तारखेला वार शुक्रवार दुपारी 2:13 पौर्णिमा लागणार आहे आणि शनिवारी दुपारी 1:23 संपणार आहे. तर उदय तिथीनुसार रक्षाबंधन शनिवारी साजरी करावी, पण सत्यनारायण पौर्णिमेच्या कालावधीतच करायचा असतो, तो शुक्रवारी करावा. शुक्रवारी संध्याकाळच्या वेळेस तुम्ही भगवान विष्णूची म्हणजेच सत्यनारायण करायचं आहे. तसेच वरदलक्ष्मी व्रत, वैभवलक्ष्मी व्रत हे देखील करू शकता. भगवान विष्णूंना आपण सेवा केल्यामुळे ते या दिवशी प्रसन्न होतील आणि जिथे भगवान विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी असतेच असते. म्हणून श्रावणातील पौर्णिमा ही खूप अशी प्रभावी आणि खास आहे. या दिवशी काही ज्या सेवा आहेत त्या करायच्या आहेत. पौर्णिमाचा उपवास हा शनिवारी पकडायचा आहे. सत्यनारायणचा उपवास नाही पकडला तरी चालतो, पण ज्यांना पकडायचा आहे ते पकडू शकतात. म्हणजेच आपण शुक्रवारी जी काही सेवा करायची आहे ती शुक्रवारी करावी किंवा शनिवारी पौर्णिमा ही 1:30 वाजेपर्यंत आहे. काही नाही केले तरी तुम्ही कुलदेवीची सेवा ही नक्की करावी. तुम्हाला शुक्रवारी नाही जमले तर तुम्ही शनिवारी देखील ही सेवा करू शकता, पण सत्यनारायण हा शुक्रवारीच करायचा आहे. उद्या 8 ऑगस्ट 2025ला पौर्णिमा आहे, त्यामुळे तुम्ही ह्या सेवा अजिबात चुकवायच्या नाहीत. शुक्रवारी उद्या पौर्णिमा आहे, त्यामुळे तुम्ही सकाळी लवकर उठा, पाण्यामध्ये हळद टाकून आंघोळ करून घ्या आणि नंतर उंबऱ्याला हळदीचे लेपन करा, स्वास्तिक काढा. दरवाजावर देखील, मुख्य दरवाजावर देखील हळदीने स्वास्तिक करा आणि पूर्ण दरवाजाची आणि उंबऱ्याची पूजा करून घ्या. त्याच्यानंतर तुम्ही सर्व घरदार स्वच्छ करून तुम्ही तुमच्या पूजेची सुरुवात करा. सूर्याला अर्घ्य द्या. नंतर तुमचे देवघर स्वच्छ करून घ्या आणि तिथे देखील तुम्ही हळद कुंकू सगळ्या देवांना आंघोळ वगैरे घालून हळद कुंकू व्हावे, त्यांची पूजा करून घ्यावी. नंतर एका पाटावर पिवळे किंवा लाल कापड अंथरून माता लक्ष्मी आणि श्री हरी विष्णूंचा फोटो ठेवा. फोटो असेल तर फोटो ठेवा, नाही तर मूर्ती ठेवा. त्यांचा देखील तुम्ही अभिषेक करून घ्या. दुधाने, पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करून घ्या. त्यांना स्वच्छ पुसून तुम्ही जिथे पूजा करणार आहात तिथे पूजेच्या ठिकाणी तुम्ही त्यांना स्थापन करा आणि माता लक्ष्मीला देखील अभिषेक करून त्यांना देखील स्थापन करा आणि नंतर त्यांना माता लक्ष्मीला हळद कुंकू अक्षदा फूल वगैरे वाहून त्यांची पूजा करून घ्यावी. नंतर श्रीहरी विष्णूंना चंदनाचा टिळा लावावा, पिवळे फूल वाहावे आणि त्यांची देखील पूजा करून घ्यावी. त्यांना पिवळे नैवेद्य दाखवावा. माता लक्ष्मीला लाल गुलाबाचे फूल अर्पण करावे. पौर्णिमा आहे म्हणून माता लक्ष्मीला गुलाबाचे अत्तर किंवा गुलाबाचे फूल हे अर्पण करावे. वरदलक्ष्मी व्रत हे वर्षातून एकदाच येते, त्यामुळे तुम्ही या दिवशी वरदलक्ष्मीची व्रताची सेवा ही अजिबात चुकवायची नाही. तुम्ही सेवा करायची म्हणजे करायचीच आहे. त्यामुळे तुम्हाला भरपूर असा अनुभव येईल. दिवसभरात कधीही करू शकता, शनिवारी पण करू शकता. शनिवारी पौर्णिमा 1:30 वाजेपर्यंत आहे. काही नाही केले तरी निदान तुम्ही वरदलक्ष्मीची सेवा नक्की करावी, नाहीतर तुम्ही तुमच्या कुलदेवीची सेवा करावी. कुलदेवीची सेवा देखील तेवढीच महत्त्वाची आहे. आपले कुलदेवी कुलदैवत या पौर्णिमा अमावस्या आले की त्यांची सेवा ही करायचीच असते. त्यांचा आशीर्वाद मिळवण्याचा हा एक सुवर्ण संधी असते. त्यांच्यामुळे आपल्या ज्या काही जीवनात अडचणी आहेत त्या निघून जातात. त्यामुळे कुलदेवीची आणि कुलदेवाची सेवा ही नक्की करावी. कुलदेवीला कुंकुमार्चन हे करावे. तसेच कुलदेवीला कुंकुमार्चन केल्यावर धूप दीप अगरबत्ती लावून त्यांची पाया पडावे आणि तुमच्या ज्या काही संकट असतील, तुमच्या इच्छा असतील त्या सांगाव्यात. कुलदेवी ही आपल्या कुळापासून आपले रक्षण करत असते, त्यामुळे ती तुमची रक्षण करेलच करेल. म्हणून आधी तुम्ही कुलदेवीची सेवा करा, त्यांचे नामस्मरण करा. देवीच्या नावाने तुम्ही ओटी भरा. तुम्ही कुणाचीही कुठल्याही मंदिरात जाऊन देवीच्या नावाने ओटी भरा, नाहीतर देवीच्या नावाने ओटी तुम्ही बाजूला काढून ठेवा आणि घरी संध्याकाळी जेव्हा किंवा तुम्हाला जेव्हा कोणीला बोलायचं असेल तेव्हा घरी कोणाला तरी बोलून ती ओटी देऊन टाका. त्यांना हळदी कुंकू लावा, पाया पडा, त्यांना जेवू घाला, नाहीतर दूध साखर प्यायला द्या. कुंकुमार्चन करताना तुम्ही तुमच्या कुलदेवीचे नाव घ्या आणि नमो नमः असे बोला. म्हणजे तुम्ही तुमच्या कुलदेवीचे नाव घ्या आणि पुढे नमो नमः असे बोलून तुम्ही कुंकुमार्चन करत राहा. कुंकुमार्चन केल्यामुळे तुम्हाला माता लक्ष्मी किंवा तुमची कुलदेवी ही खुश होते आणि तुम्हाला आशीर्वाद देतेच देते. आता आपण काही सेवा आहेत त्या बघूया. तुम्ही या पौर्णिमा आहे तर या सेवा तुम्हाला जमेल तसे करा, कारण घरदार मुले बाळे संसार असल्यामुळे काही महिला या ऑफिसला जात असतात, त्यांना देखील वेळ नसतो. तुम्ही ह्या सेवा कुठलीही करू शकता. कुंकुमार्चन झाल्यावर माता लक्ष्मीला तुम्ही दूध साखरेचा किंवा कुठलाही नैवेद्य दाखवू शकता. नंतर तुम्ही विष्णू सहस्त्रनाम दिवसभरात कधीही बोलावे किंवा ऐकावे. कनकधारा स्तोत्र बोलावे, त्याच्यामुळे आर्थिक प्राप्ती होते. तसेच कनकधारा हे अतिशय प्रभावी असे स्तोत्र आहे, ते खूपच प्रभावी आहे. त्यामुळे तुम्ही हे रोज बोलले तरी चालते, त्यामुळे तुम्हाला आर्थिक लाभ हा होतोच होतो. म्हणून तुम्ही कनकधारा स्तोत्र हे नक्की बोलावे. उद्या पौर्णिमा आहे आणि नंतर शनिवारी रक्षाबंधन आहे, त्यामुळे महिला ह्या माहेरी जाण्यासाठी आतुर असतात. त्यामुळे तुम्ही या सेवा तुमच्या आईच्या घरी देखील करू शकता, माहेरी देखील करू शकता. वरलक्ष्मीची सेवा ही वर्षातून एकदाच येत असते, त्यामुळे तुम्ही तुमच्या माहेरी देखील ही सेवा करू शकता, कुंकुमार्चन करू शकता आणि नंतर व्यंकटेश स्तोत्राचे देखील पठण करायचे आहे. तुम्हाला ललित सहस्त्रनामचे देखील पठण करायचे आहे. श्रीसूक्त, लक्ष्मी अष्टक हे माता लक्ष्मीचे आवडते स्तोत्र आहे, त्यामुळे तुम्ही याचे तर आवर्जून पठण करावे. जसे जमेल तसे तुम्ही नक्की पठण करावे. श्रावण महिन्यातली पौर्णिमा ही खूपच महत्त्वाची आहे. फरक येईल म्हणजे येईलच. या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूची सेवा ही करायलाच पाहिजे. सत्यनारायण करायचा आहे, पण तो तुम्ही प्रदोष काळात शुक्रवारीच करायचा आहे. कुंकुमार्चन श्रीसूक्त बोलायचे आहे. यूट्यूबला लावा आणि कुंकुमार्चन करा. एक वेळा व्यंकटेश स्तोत्र बोला, एक वेळा कनकधारा स्तोत्र बोला, एक वेळा ललिता सहस्त्रनाम बोला आणि कुंकुमार्चन देखील करावे. विष्णू गायत्री मंत्र 16 वेळा बोलावे. 16 वेळा गायत्री मंत्र बोलायचा आहे. 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र बोलायचा आहे. काही नाही जमले तर तुम्ही फक्त नवार्ण मंत्राचा जप देखील करावा. सत्यनारायण हे आदल्या दिवशी तुम्हाला करायचे आहे, शुक्रवारीच करायचे आहे. तुम्हाला दिवसभर नाही जमले तर तुम्ही रात्री देखील ही सेवा करू शकता. शुक्रवारी रात्री तुम्ही या सेवा करा, कारण रात्रभर तुम्हाला पौर्णिमा असणार आहे, त्यामुळे ह्या सेवेचा प्रभाव हा पडेल. तर तुम्ही रात्री देखील ह्या सेवा करू शकता. तर मंडळी, हा आजचा व्हिडिओ पौर्णिमाविषयी होता आणि ही श्रावणीची पौर्णिमा अतिशय प्रभावी आणि खूपच अशी उत्तम योगाने ही पौर्णिमा आहे आणि शुक्रवार पण आहे, माता लक्ष्मीचा सेवेचा दिवस आहे. त्यामुळे तुम्ही या दिवशी नक्की ह्या सर्व सेवा कराव्यात. नाही जमले, कुठली नाही जमले तर तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या तर सेवा नक्कीच करावी. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.